नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. चला, आजच्या दिवशी गौरींना आम्हाला पाठवणी करायची होती. इकडच्या आमच्या साईडला कशी पाठवणी वगैरे कसं करतात ना, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि आम्हाला गौऱ्या जायच्या फोटोशूट पण करायचं होतं, म्हणजे गौऱ्या जाताना बॅग वगैरे घेऊन, तर त्याचे पण फोटोशूट वगैरे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पहिल्यांदा आम्ही ना जे काही कालच्या दिवशी ठेवलं होतं ना फराळ वगैरे, ते सगळं काढायचं काम चालू आहे, कारण कालच्या पायऱ्या रिकाम्या झाल्या की मग गौरायांना खाली घेता येईल. तर आता तेच काम चालू आहे. जे काही फराळ वगैरे होतं ना, ते परत डब्यामध्ये तसंच टाकणं चालू होतं. आणि अनुचं तर खेळणं, कारण भरपूर खेळणे होते. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलंच ना, सगळं ठेवताना खूप खेळणे होते, मग ते खेळायचं परत तिचं काम चालू होतं. आणि माझ्या बहिणीचं माझं इथे चालू आहे की सगळं फराळ वगैरे, सगळे जे काही फ्रूट्स वगैरे आहेत ना, ते सगळे नीट आपापल्या जागे ठेवणं. आणि खेळणी वगैरे भरपूर आहे, म्हणजे एवढं आहेत ना, तर ते सगळे एकत्र decoration वगैरे सगळं काढायचं आहे. त्यामुळे ते एक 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 माझं चालूच होतं. पण जेवढा बसवायला उत्साह असतो तेवढा काढायच्या वेळेस उत्साह नसतो. तर बघा आता आम्ही इथे जुगाड कसं तर केलं आहे, कॅरेट टाकले आहेत, कॅरेटवर विटांवर कॅरेट ठेवले होते. तर तेवढ्यात एक काम आलं. ही माझी फ्रेंड कालच्या व्लॉगमध्ये किंवा परवाच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असाल, आम्ही फोटोशूट वगैरे केलं, तर तिला ऑर्डर होती आणि तिचे झालंच नव्हतं, त्यामुळे मग तिला आम्ही हेल्प करू लागलो आमच्या वहिन्या वगैरे. बघा इथे एवढी छान अशी ज्वेलरी तिने बनवली आहे. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला आहे ना कमेंट करा, मी तिचा आहे ना कॉन्टॅक्ट नंबर किंवा तिचा इन्स्टा ID तुम्हाला मेन्शन करेल, देऊन देईन तुम्हाला. किती सुंदर अशी हाताने बनवली आहे ना, एवढं सुंदर बनवली ना की एक नंबर. काय ही ढोळा जेवणाची ज्वेलरी आहे, ती सगळे प्रकारची ज्वेलरी बनवते, हळदीची, लग्नाची, म्हणजे सगळे सगळे बनवते. आणि इथे डिस्पॅच करण्याचं काम चालू आहे. चला आता परत आले, आता आम्हाला गौरीला पाठवणी करायची आहे. पहिलं म्हणलं लास्ट एक व्हिडिओ काढून घेऊया.
पहिल्या
बघा किती सुंदर आमच्या गौरींचे मुखवटे वगैरे, म्हणजे खूप देखीव अशा देखण्या अशा गौऱ्या आहेत आमच्या. आणि त्यांची बाळं पण खूप क्यूट आहेत. चला इथे मी म्हणत आहे की गौरींना बाय बाय करण्याची वेळ आली. पहिल्यांदा तर आमच्या वहिनीच्या इथे आम्ही गेलो. आमच्या शेजारच्या सगळ्यांच्या इथे सगळे जातात, म्हणजे आता असं पहिल्यांदा आमच्या वहिनीच्या इथे गेलो होतो, मग त्यांनी गौरींना पाठवणी केली की दुसऱ्या वहिनीच्या इथं, मग ती त्यांनी केली की आमच्या इथं, म्हणजे असं सगळ्यांच्या घरी सगळे जातात. तर आता ते वहिनीच्या घरी पहिल्यांदा आम्ही सगळे आलो आहोत. इथे आता गौरींचे मुखवटे वगैरे सगळं खाली काढून घेतलं आहे. मला शूट करायला काही जमलत नाही, कारण मी पण ते वळत होते. आमच्या घरी गेल्याच्या नंतर सगळं शूट तुम्हाला मी दाखवेल, कारण प्रॉपर मी स्टँड लावून सगळं शूट केलं आहे. बघा आता आमच्या इथे आलो आहोत. आता सगळं जसं तसं आहे. आता मी इथं बसले आहे, सगळ्या बायका अशी शेजारी शेजारी बसतात. ताटामध्ये 5 प्रकारची किंवा 7 प्रकारची अशी वस्तू घेतात. हरळ, आघारा, सुपारी, खोबरं, खारीक आणि घोंगडीचे जे ते छोटे छोटे हे असतात, छोटे छोटे तुकडे, तर ते सगळे आपल्याला ना दोऱ्यामध्ये असे ओवायचे असतात आणि हळदी कुंकाची एक गाठ द्यायची असते. सिंपल, खूप सोपं आहे. तुमच्याकडे कशी पद्धत असते गौऱ्यांना वाटे लावायची हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर अनुचं इथं मध्ये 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 चालू होतं आणि मम्मीचं चालू होतं की जे काही लागत आहे ते द्यायचं, कारण सगळं हे पाहुण्यांच्या हातून गौऱ्यांना वाटे लावायचं असते. माझ्याजवळ बसली आहे ती माझी सख्खी चुलती आहे, त्यांच्या शेजारी बसले आहे ते मला माझ्या वहिनी आहेत सख्ख्या चुलत, त्यांच्या शेजारी बसले आहेत त्या पण एक वहिनी आहेत, आता आल्या त्या पण एक वहिनी आहेत, इकडे सगळ्या वहिनीच आहेत. पहिल्यांदा तर गौऱ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं, नंतर जे काय बोलतं ते तर तुम्ही ऐका.
आता इथून कसं पुरायचं ग?
हा, पुरला का हात?
हा, चला.
हा, पुरला. आता त्यांचं चाललंय की. हा बाय.
हा.
हा. ए, इकडं काढा की पुढे द्या की.
हा.
6 महिने झोपी द्या, 6 महिने जागे राहा, भक्ताचं कल्याण करा. हा, चला तिकडे पड्या लावा हात. 6 महिने झोपी जा, 6 महिने झोपी जा, 6 महिने जागे राहा, भक्ताचं कल्याण करा.
जागेरा भक्ताचं कल्याण करा, ठोकळं पाडा.
निघलं का हेडू?
तर आता इथे गौरींची पाठवणी झाली. आता त्यांचे मुखवटे वगैरे सगळं खाली काढून घेतलं आहे, त्यांची ओटी वगैरे भरली, त्यांना परत हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्यांना नाश्ता, आता नाश्ता खाऊन जातात त्या, म्हणजे सकाळचं शेवायचं भात खाऊन जातात. मग इथे शेवायचा भात प्रसादासाठी केला आहे, गौऱ्यांना पण दिला आणि सगळ्यांसाठी पण प्रसाद दिला. आता जे काही ते बनवलं आहे ना ते धाग्यामध्ये, ते आता गौऱ्यांच्या आतमध्ये म्हणजे मुखवट्याच्या आतमध्ये टाकायचं आणि ते तसंच राहणार. प्रत्येक वर्षी ते वेगवेगळं बनवायचं आणि मुखवट्याच्या आतमध्ये टाकायचं. आता इथे सगळ्या बायकांना एकमेकाला हळदी कुंकू लावणं चालू आहे. आता इथे माझ्या मम्मीची सगळेजण ओटी भरणार, कारण तर आता सगळ्यांची नावं ऐका.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, आई बापांनी दिला हुंडा, मामाने केला आहे, ज्ञानदेवांच्या जीवाकरता सोडले मी माहेर.
अरे वा वा वा, गुड.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, विठ्ठलरावचं नाव घेते गौरांच्या दिवशी.
अरे वा वा, हा चला.
ऐकलंच नाही ह्यांनी.
हा हा,
ऐकलं की?
रेकॉर्ड नाही केलं, रेकॉर्डच केलं नाही.
परत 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 परत. परत.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, विठ्ठलरावचं नाव घेते गौरांच्या दिवशी.
गुड.
हा, घ्या बाय सारूबाई.
सारूबाई घ्या, घ्या
मला शिकवते इकडं.
ए उरका,
सारूबाई. हा घ्या.
लग्नाला नाही लाज. हा उरक.
म्हणा हो म्हणा.
पक्षी त्याचे गुंजे गुंजे डोळे, ज्ञानदेवाचं नाव माझ्या हृदयात खिळे. खेळू द्या चांगलं. मग म्हण, असंच म्हणतो तू. उरक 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 उरक.
तसंच.
हे घ्या पटापटा, हे करतात लाईव्ह.
आहे का लाईव्ह?
नाही नाही लाय,
असू द्या लाईव्ह.
मराठी आमची शिवरायांचे भक्त.
थांब थांब थांब. हा परत परत. हा हा.
मराठी आमची जात, भगवा आमचं रक्त, वसंतरावांचं नाव घेते शिवरायांचे भक्त.
अरे वा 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 वा, खूप छान खूप छान.
तू कशाला वटी भरती? तिला आधी नाव घ्यायला लावल्याशिवाय वटीच भरायची.
हा, ओटी भरायची नसती पहिल्यांदा, पहिल्यांदा नाव असतंय.
ए उरक. काय?
सांगा वहिनी, नाव घ्या.
तू एक मेरी बघा ना. तुला काय वाटतंय का?
थांबा, ऐका. हा, नाव घ्या.
तुळशीला घालते पाणी, पांडुरंगाला करते नवस, विठ्ठलरावांचं नाव घेते याचा आनंदाचा दिवस.
अरे वा वा, छान छान छान.
श्रीविना उद्धव पाटलांचं टाळ वारजे टाळ वारजे मर्दुंग वाजे वाजे श्रीविना उद्धव पाटलांचं नाव घेते हरिमुखी म्हणा.
हम्म हम्म हा. अरे वा वा, मस्त मस्त. ये सांगा पटकन.
आता ती उदबत्ती घालायला लागल नरड्यात तिच्या.
मंगळसूत्राच्या वाट्यांनी जोडले सासर आणि माहेर, दिगंबररावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
अरे वा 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 वा.
हे ज्ञानेश्वरी घेते ऐका.
मी दिसते.
घ्या.
आईच्या बहिणीला म्हणतात मावशी, विशालरावांचं नाव घेते लक्ष्मी जाण्याच्या दिवशी. तर इथे सगळ्यांचं नाव घ्यायचा कार्यक्रम झाला आहे. मी पण नाव घेतलं, मला ॲक्च्युली आठवतच नव्हतं, पण माझे पप्पा माझ्या नेहमी पाठीशी असतात नाव घ्यायच्या वेळेस, कारण त्यांच्याकडे एवढा नावांचा स्टॉक आहे ना, खूप जास्त. मग त्यांना फक्त विचारलं एक नाव सांगाल, लगेच त्यांच्या तोंडून मला नाव भेटलं. तर आता इथे दुसऱ्या वहिनीच्या घरी आम्ही चाललो आहोत, आलो आहोत इथे दुसऱ्या वहिनीच्या घरी. त्यांच्या गौरीची पाठवणी करायची होती. इथे आमच्या आईच्या हातात आहे सगळं, त्यामुळे तिची ओटी भरली जात आहे.
<laughs> घे आई, नाव घे, नाव घे.
नाव घ्या. हा, तुमचं हाडी चाललंय, नाव घ्या.
नाव नाही मला येत, मी नाही घेत.
नाही, दोन घेते. नाव घ्या.
तर त्यांच्या पण गौरीची पाठवणी झाली. नंतर आम्हाला गौरी जाण्याची शूट करायचं होतं. तर इथे बघा सगळं असं तयारी चालू आहे. माझे पप्पा मागेच आहेत, कारण गौरीला इकडे तिकडे ओळवायचं होतं आणि माझं शूट करणं चालू होतं. मम्मीचं इथं पिल्लांना पाहणं चालू होतं. वाईट वाटतं थोडंसं, कारण येतात 2 दिवसच राहतात आणि जातात लगेच, खूप वाईट वाटतं. तर इथे आता सगळं आमचं शूट वगैरे झालं, याचा प्रॉपर डिटेल व्हिडिओ तुम्ही तर पाहिलाच असेल. तर बघा इथे पण मी गौरींचे सगळे दागिने वगैरे काढत आहे, कारण आता सगळं काढायचं होतं आम्हाला हळूहळू करून. पण नंतर आठवलं की आपण वन साईड पिन गौऱ्यांची करू शकतो. मग तसे पण फोटोज व्हिडिओज काढले. तर आता आम्हाला फायनली गौऱ्यांना अलविदा करायची वेळ आली. म्हणजे सगळं काढताना खूप वाईट वाटतं आणि सगळं घालायच्या वेळेस ना एवढं भारी वाटतं ना. तर आता इथे कॅमेरा मी ठेवून दिला आणि सगळे गौऱ्यांचे साडे वगैरे काढून घेतलं. जे काही बॉडी असते ती सगळी वेगळी केली. तर बघा इथे सगळी बॉडी वगैरे वेगळी असते, खाली स्टँड असते, हे सगळं वेगवेगळं असतंय. आता मागून ट्रेन चालली आहे, त्याचा आवाज येत आहे. बघा आता गौरींचे एकदम वन साईड पिन करून म्हणजे अशी पण आपण साडी घालू शकतो, हे यावरून कळालं. फक्त एक लॉंग मंगलसूत्र घातलं. तर आता इथे बघा अनुलांना थोडंसं लागलं होतं, कारण ती खूप आणि मग जमिनीवर पडले, हाफ पॅन्ट घातली होती त्यामुळे मग तिच्या पायाला लागलं. चला इथे आमचं पसारावर सगळं काम चालू आहे. बघा आम्ही एक अशा गौऱ्यांचं शूट केलं आहे, खूप सुंदर वाटत होतं. तुम्ही तर हा व्हिडिओ पाहिलाच असेल. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.